तरह सर चढ़ते हैं हम, सर चढ़ते हैं हम, पर्वत को गिरा के बढ़ते हैं हम, बढ़ते हैं हम। चट्टान से चौड़े सीनों में तूफान उठाना है, है जोश में सरफरोश लड़ जाना है।
आपल्या निळवंडे गावामध्ये ना साहेबांचा एकदम जोरदार प्रचार चालू आहे आणि सर्व कार्यकर्ते आणि जनसामान्यातूनच भावना अशी की साहेबांनाच पुन्हा निवडून द्यायचे असा विषय आहे. आणि त्यामुळं आणि आमचं जे गाव आहे पहिल्यापासून हे साहेबांच्या पाठीमागच राहिले. यावेळेस तर उच्चांकी मतदान साहेबांना होणार आहे आमच्या गावातून, ही 100% ग्वाही आहे. आणि विषय असा आहे की दुसऱ्या मतदाराला, दुसरा जो कॅन्डिडेट आहेत त्यांना का निवडून द्यायचा हा एक मोठा प्रश्न आहे. कारण ते कसे आहे, ते फक्त ज्यावेळेस इलेक्शन येतात, मतदान येतात, त्याच वेळेस ते उगावतात. आता साहेबांचं जे काम आहे हे 12ही महिने 24 आणि म्हणजे काय म्हणतात पर डे 24 आवर्स साहेबांच्या माध्यमातून यशोधन मार्फत कामं असतील नाही का. यशोधनच्या मार्फत साहेबांचं ऑफिस हे सर्वसामान्य जनतेसाठी कायम खुलं आहे. कधी पण जा, 24 आवर्स आपल्या कोणत्या प्रशासकीय अडचणी असो किंवा काही दाखले असो, साहेबांचं काम तिथून चालतंच आहे. त्यामुळं जनसामान्यांचा होरा हा गेल्या 8 टर्म आणि आता ही 9वी टर्म, त्यामुळं साहेबांना मतदान होतं आणि साहेब निवडून येत असतात, हा विषय आहे. आणि जे निळवंड्याचं काम साहेबांनी केलंय त्याचं आता कोण काय म्हणतंय, कोण म्हणतं आम्ही केलं, कोण म्हणतं तिने केलं, पण जनसामान्यातून आणि लोकांतून हीच भावना आहे की फक्त हे काम साहेब आणि साहेबांनीच केलेलं आहे. आणि यावर शिक्कामोर्तब हे शरद पवार साहेबांनी, शरदचंद्र पवार साहेबांनी परवादीच्या सभेमध्ये राहतेतल्या त्याच्यावर शिक्कामोर्तब पण केलंय की निळवंड्याचं काम हे फक्त बाळासाहेब थोरात साहेब यांच्यामुळेच झालेलं आहे. त्यामुळं दुसऱ्या कॅन्डिडेटनी मी तर म्हणाल की हे आपला जो मतदान आहे आता ते मुख्यमंत्र्याला आहे, आपलं आमदारकीचं मतदान आहे पण ते डायरेक्ट मुख्यमंत्री पदाला आहे. त्यामुळं माझंही सर्व जनतेला आणि निळवंडे गावातील सर्व गावकऱ्यांना आता बाळासाहेब थोरात हे आमदार आजच झालेले आहेत. आपल्याला आता जे मतदान करायचंय ते महाराष्ट्रात मान वाढवण्यासाठी करायचंय. साहेबांचा जो आपल्याला लीड द्यायचं आहे, आपण जे ठरवलेलं आहे की 1 लाखाच्या प्लस लीड साहेबांना देणार आहे, ते फक्त ती महाराष्ट्रात साहेबांची मान उंचावण्यासाठी मतदान करायचे आणि साहेबांना भविष्यात मुख्यमंत्री होण्यासाठी आमच्याकडून निळवंडेकरांकडून शुभेच्छा आहे.